नमस्कार मित्रांनो, आज औंध या ठिकाणी यमाई देवीचं मैदान झालं पूर्णपणे आणि त्या मैदानामध्ये आज तुम्ही बघताय या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचं आणि त्यांची बुलेट पळाली आणि त्यांचाच घरचा एक नंदी पळाला मल्हार म्हणून. आपल्यासोबत मालक आहेत, त्यांची सहकारी टीम आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आजच्या मैदानाचा आनंद कसा आहे आपला? पहिल्यांदा हा नंदी कोणता आहे सांगा प्रेक्षकांना.
हा शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचं सर्व आमच्या ग्रुपचं काळीज म्हणून संघर्ष आता म्हणजे ओळखलं जाणारं बैल हिंद केसरी बुलेट.
हम्म. बुलेट. बर, अ, आणि हा
हा शंभूबाजी ग्रुप खडकवासला बुलेटच्या तालमीचा छोटा पाट्या मल्हार.
हा अ, दुसरा आहे का?
हा दुसरा आहे.
बघितलं तुम्ही, महाराष्ट्रात ते खूप मोठं नाव आहे शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचं आणि ते आजच्या औंधच्या मैदानामध्ये त्यांचे दोन्हीही नंदी फायनलमध्ये राहिलेले आहेत. आज बुलेटचं नियोजन कसं झालेलं होतं?
बुलेटचं नियोजन हे काल अचानक झालं.
हम्म.
आमचे ड्रायव्हर आहे एकनिष्ठ ड्रायव्हर हिंद केसरी संतोष ड्रायव्हर मोरगावचे, त्यांचा काल दुपारी फोन आला की बाबा असं असं नियोजन केलं आहे, उद्या बैल घेऊन या.
बर. हम्म. बर. आपल्या अ, बुलेटचा पायरा कोण होता?
चालते. बुलेटचं बाहेर गिरवीचा माऊली म्हणून आहे.
बर, अ, कशी गाडी पळाली गटाला?
गटाला बी चांगली पळाली, सेमीला बी सुट्टा सेमी काढला, फायनलला बी चांगली गाडी पळाली.
हां हां. काय अशी खासियत आहे आपल्या बुलेटमध्ये की प्रत्येक मैदानामध्ये असतोच गुलालामध्ये, मालकाचं नाव करतोच तो?
बैलाचं मै मोठं मैदान असलं की बैल राहतोच.
बर.
एखाद्या वेळेस आपण छोट्या मैदानाची वगैरे गॅरंटी कमी देतो, पण मोठ्या मैदानात बैल राहतोच.
बर. हां.
एक मै त्याची खासियत आहे.
महाराष्ट्रामध्ये एक कितीही मोठं मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोच, फायनलला राहतोच असा हा बुलेट. अ, काय सांगाल, कुणाच्या नावाने पळतो मैदानामध्ये हा?
बुलेट हा आमच्या ग्रुपच्या नावाने पळतो. मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला संघर्ष योद्धा बुलेट या नावाने बैल पळतो.
आपला जो बुलेट आहे तो कोणत्या खांदी पळतो नक्की?
बैल फुल पब्लिक असेल तर डावी खांदी पब्लिकने पळतो आणि तसं बैलाचं उजवी खांद फेटे.
हां. आज तुमचा ज्यावेळेस तुम्ही गुलालाचे मानकरी झाला, काय आनंद होता, काय मनामध्ये चाललं की आज बुलेटनं कामगिरी केलीच?
हो, आज खूप आनंद झाला आहे.
हां
अजून आमची खूप जण म्हणजे आमची टीम खूप मोठी आहे, ती सगळी घरी आहे, ती पण खूप जल्लोष करते ते आणि आम्हाला बी खूप आनंद झाला आहे की आज दोन्ही घरची बैल आम्ही आज इथं दोन्ही फायनल राहिली आणि एवढ्या मोठ्या मैदानात राहिले.
हां हां हां. आज हां एवढं मो- खूप मोठं मैदान होतं, रती महारथी त्या मैदानामध्ये होते आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांच्या बुलेटने आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्यांच्याच दावणीतला एक दुसामधला एक नंदी आहे. अं, दादा, याचं नाव काय?
त्याचं नाव मल्हार.
मल्हार. अं, मल्हार आपला किती आता तरी वय काय आहे मल्हारचं?
वय कमी आहे आत्ताशी दोन दाती.
आज अं, पायरा कोणासोबत झालेला होता आपल्या मल्हारचा?
मल्हारचा मोराळ मायणीचा सम्राट म्हणून आहे त्यासोबत.
बर. अं, कसं गट गटाला गाडी कशी पळाली होती?
ह्याची बी गाडी तिन्ही फेरं एक नंबर पळाली.
चांगलीच पळाली.
सेमीला सेमी बी सुट्टा काढला, गट बी सुट्टा काढला, फायनलला कड लागली,
हां. काय आपलं हम्म, हम्म, फायनल कड लागली, त्याच्यामुळे थोडंसं आपला अ, प- आठवा नंबर आला, परंतु हां
हो, मन लागली असती तर एक अ, तीन चार नंबर किंवा दोन नंबरमध्ये पण गाडी खेळली.
आणि तुम्ही बघितलं दुशामधला एक नंदी आहे आणि त्यानं दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला. सेमी सुट्टा काढलाय, चेष्टा नव्हती. रती महारथी त्या मैदानामध्ये होते, त्या सेमीमध्ये होते. अ, काय खासियत आहे या मल्हारची? कुठनं नक्की असा स्पीड घेतो तुमच्या, तुम्ही बघ, तुम्ही त्याचा सांभाळ करता, काय स्पीड आहे त्याचं नक्की?
हे मग जेवढं खालून जातो हा, खालून खूप तळ आहे, तेवढंच निकालापर्यंत पळतो आणि दोन्ही खांदी बाहेरचं कोंडे.
हां हां हम्म. अ, क दोन्ही गाडीचं ड्रायव्हर कोण होती या गाडीवरती आपल्या?
या सेमी आणि गटाला संतोष ड्रायव्हर मोरगावने आणली.
बर,
हे जे तिन्ही फेरे संतोष ड्रायव्हर मोरगावकरांनी आणली आणि फायनलला सनी ड्रायव्हर उरले.
ठीक आहे. आ ठीक आहे. काय आजचा दोन्ही नंदीने तुम्हाला अचानक आज गुलाल दिलाय, या काय अपेक्षा आहे दोन्ही नंदीकडून? काय गुलाल महत्वाचा असतो, काय सांगाल?
हो, गुलाल खूप महत्त्वाचा असतो, कारण की पुढचे पायरे गुलालावरच होते, तसे होत नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म.
पायरे वगैरे अडचण येत नाही आम्हाला गुलालात राहिले.
शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचं खूप मोठं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. ते नाव जे आहे त्या बुलेटने केलेलं आहे आणि नक्की करतोयच तो संबंध महाराष्ट्रामध्ये. दादा, वेळ दिला तुम्ही त्याच्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचा. असंच तुमचा नंदी जे आहे ते बुलेट आणि मल्हार कायम गुलालामध्ये राहू. धन्यवाद.
धन्यवाद.